नमस्कार मित्रांनो, आज आम्ही वाशेरे घाटातील भवानी मातेच्या मंदिरात चाललोय दर्शनासाठी. तर ishanvi बघा किती खुश आहे, झोपेतून उठले बाय तरी हसतंय, लगेच निघालं ना भूर भूर म्हटल्यावर लगेच खुश होतं. तर चला मित्रांनो, जाऊया आपण दर्शनाला.
चला
तर मित्रांनो, ishanvi बघा प्रवासात कसं गाणं म्हणत चाललीये, बहरला मधुमास हे गाणं म्हणत चाललीये.
ए बच्चा.
मागच्या वेळेस तिने तिच्यावर डान्स केला होता तिथे मंदिरात, तर आता तिला बरोबर आठवत आहे, तेच गाणं बरोबर म्हणतीये. पासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर मंदिर आहे, घाटात आहे ते मंदिर, खूप छान असं मंदिर आहे.
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे प्रवेशद्वारावर भवानी मातेच्या. ही घाटातली देवी आहे. आता पप्पा म्हणजे ईशान्वीचे आजोबा गेले ते नारळ आणायला आणि हा गेट आहे. खूप छान असं एन्व्हायरमेंट असतं इथे. मित्रांनो, हे आहे भवानी मातेचं मंदिर वाशेरे घाटामध्ये. तर आता आम्ही आलोय. आता हे सर्व उतरतात, ते ishanvi उतरतीये. ए बच्चा, आलीस का तू? <laughs> आणि फायनल दरवाजा लावल्यानंतर आता ishanvi कुठे जाणार आहे? मंदिरात जाणार आहे ना? चला, कुठे मंदिर? तिकडे आहे का? हा, चला चला चला, दर्शनाला चला. ishanvi दर्शन घेते आता. Very good. फुलं ठेव, फुलं ठेव. हे बघ, हे बघ, आई फुलं ठेवते. जा फुल ठेव. Very good. काय तिथे माकड आहे का? कुठे कुठे? इकडे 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 माकड आहे ना? या झाडावर माकड आहेत, उडी मारताय ते. आजोबांनी नारळ फोडलाय आणि आता प्रसाद घेऊन आतमध्ये चालले सर्व. Very good Ishanvi. जय बाप्पा, सुखी ते बच्चा. बाप्पा कर तिथे, चला. Very good. Ishanvi दर्शन घेतलं आता. आणि प्रदक्षिणा मार, प्रदक्षिणा, प्रदक्षिणा मार. प्रसाद खायचे एक तुला तिथे? त्यात प्रसाद आहे का बघा. प्रसाद मात्र काही ishanvi सोडत नाही, हो की नाही? बाप्पा ग, डोकं टेकव,
खाली पाया पड, पकड.
पाया पड, पाया पड.
हा, अरे वा वा.
Very good. जय बाप्पा, सुखी ठेव. इथं आहे श्री गुरुदेव दत्त यांची मूर्ती. बाप्पा गेला करा, बाप्पा करा.